फार विशेष नाही, पण चर्चा करण्यासाठी, परिस्थिती जाणून घेण्यासाठी मी या ठिकाणी मुद्दामून आलेलो आहे. आणि त्या संदर्भामध्ये सविस्तर चर्चा आमच्या ठिकाणी झाली. म्हणजे नुसतं हाच मतदारसंघ नाही तर आजूबाजूला काय परिस्थिती आहे, पश्चिम महाराष्ट्राची काय परिस्थिती आहे हे जाणून घेण्यासाठी आमची चर्चा या ठिकाणी झालेली, सविस्तर चर्चा या ठिकाणी झालेली आहे. बाकी काही दुसरा काही विषयच नाही.
माथाडी कामगार नेते नरेंद्र पाटील यांनी काल आमदार shivendra raje यांची भेट घेतली होती. एकूणच त्यांनी सुद्धा या मतदारसंघातून इच्छुक आहे उमेदवारी अशी मागतायत, ते सुद्धा काय सांगाल?
आता इच्छुक उमेदवार तर भरपूरच आहेत, सगळीकडेच आहेत, सगळ्या पक्षांमध्ये आहेत. त्यांना काय त्यांचं कामच आहे भेटणं येणं. लोकप्रतिनिधी आहेत shivendra raje, एक त्यांचं या भागामध्ये वजन आहे, त्यांचे एक मोठे फॉलोअर या भागामध्ये आहेत, त्यामुळे साहजिक आहे कोणी असलं तर प्रत्येक पक्षाच्या नेत्यांना, आता आम्ही पण दुसऱ्या पक्षाच्या नेत्यांना भेटत असतो ना, भेटत नाही असं नाही आहे, त्यामुळे तशी ते भेट असते.
शिवेंद्र बाबांचे काय नेमकं म्हणणे आहे?
हा,
शिवेंद्र बाबांचं नेमकं म्हणणे काय आहे?
शिवेंद्र बाबांचं काही लोकसभेची मागणी नाही आहे, त्यामुळे त्यांचं काही म्हणणं नाही आहे.
तर आम्ही गिरीश भाऊंना हेच सांगितले की भाजपकडेच उमेदवारी राहिली पाहिजे या लोकसभा मतदारसंघाची, कारण या जिल्ह्यामध्ये भाजपची ताकद वाढलेली आहे आणि त्यानं जागा जी आहे ही भारतीय जनता पार्टीकडेच त्यांनी घ्यावी आणि तसं आपला किंवा इथल्या सगळ्या लोकांचा निरोप देवेंद्र भाऊंपर्यंत त्यांनी आणि वरच्या दिल्लीच्या नेतृत्वापर्यंत पण आपला पोचवावा.
भाजपला मिळावं तिकीट यासाठी तुम्ही मागणी केली, मात्र कुणाला मिळावं नेमकं तिकीट?
त्याचा निर्णय पक्ष परत घेईल ना, आता ते मी नाही ठरवू शकत.
तुमच्याकडनं काय मागणी झाली का?
नाही, माझ्याकडे आधी पक्ष जे आमचे वर काय श्रेष्ठी सगळे निर्णय घेतील ते आम्ही काम करणार.
महाजन साहेब, तुम्हाला राज्यात संकटमोचक म्हणून ओळखलं जातं, तुमची एक ओळख आहे. तर आता शिवेंद्रराजेंना तुम्ही भेटला तर हा सगळा सातारा लोकसभेसंदर्भातला तिढा सुटला असं म्हणायचं का?
असं कधीच म्हणता येत नाही. अजून तर सुरुवात पण झाली नाही फॉर्म भरायला, अजून जागा वाटप झाली नाही, फॉर्म भरायला सुरुवातही झाली नाही. आता इतकं चुटकी सरशीचं काम असतं, अख्ख्या महाराष्ट्रात बरंच पाठवलं असतं सगळ्यांना.
अचानक शिवेंद्रराजेंचं नाव तर नाही ना पुढे येणार लोकसभेसाठी?
त्यांनी
नाही नाही नाही, अचानक आता काय
सांगितलं त्यांनी मी उमेदवार नाही म्हणून.
त्यांनी सांगावं, मला नाही माहित त्याची मागणी,
परत इलेक्शन.
महाजन साहेब उमेदवारी
त्याच्या मनात काय मला माहित नाही अजून.
महाजन साहेब उमेदवारी मिळवण्यासाठी लोक पक्षश्रेष्ठींकडे जातात, पण अनेक पक्षाचे लोक शिवेंद्र बाबाकडे येतात. याचं कारण काय? उमेदवारी मिळावी म्हणून.
चहा चांगला असतो.
मिसळ चांगली असते.
चला.